अखेर ज्या गोष्टीची सगळ्यांना प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा पूर्ण झालेली आहे. badlapur च्या व्हिजन फ्रेंड साकीब गोरे या सामाजिक संस्थेनं तयार केलेला 33 रुपयातला देवाभाऊ चष्मा हा नेपाळच्या काठमांडूमध्ये जी परिषद आयोजित करण्यात आलेली होती, जागतिक परिषद, या परिषदेत सगळ्यात स्वस्त चष्मा म्हणून घोषित झालेला आहे. त्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. त्यामुळे आता हा चष्मा जो आहे हा अमेरिकेसह 140 देशांमध्ये पोहोचण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः साकीब गोरे आहेत. साकीबजी, आपलं स्वागत आहे. काय सांगाल, आपला चष्मा जो आहे जगातला सगळ्यात स्वस्त चष्मा ठरलेला आहे, नेमका काय उद्देश आहे यामागचा?
दृष्टीदोष या आजारात मृत्यूचा भय नाही आहे, म्हणून या आजाराबाबत जनजागृती नाही आहे, पण याचे भीषण परिणाम अर्थकारणावर होतात, स्वतःच्या अर्थकारणावर, देशाच्या अर्थकारणावर व जगाच्या अर्थकारणावर. आज जगामध्ये 1.1 बिलियन लोकांना चष्मा अद्यापही भेटलेला नाही आहे, तो लोक चष्म्यापासून वंचित आहे. म्हणून WHO आणि IBPनी निर्देश केला का चष्म्याची किंमत तुम्ही कमी करा, स्वस्त चष्मा झाला तर प्रत्येक व्यक्ती तो घेऊ शकतो. या निमित्ताने आम्ही विचार केला, 34 वर्ष आपण जे काम केलं आहे पूर्ण कसोटीला लावू आणि एक स्वस्त चष्मा बनवायचा प्रयोग करू आणि ईश्वराच्या कृपेने त्याच्यात आम्ही यशस्वी झालो. आम्ही आमचे नेते देवाभाऊ, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आमचे नेते, यांच्या नावाने देवाभाऊ सिरीज बनवली आणि ईश्वराच्या कृपेने या समिटमध्ये प्रत्येकाच्या तोंडावर एकच शब्द होता, how is possible $0.38. ते अचंबित झाले आणि आमच्या बूथवर आले आणि त्यांचा समाधानी झाला. ऑस्ट्रेलियन असो, अमेरिकन असो, जपानी असो, प्रत्येक देशातला गृहस्थ संस्थेवाला इथे आला आणि खुश झाला. एकाने दुसऱ्याला सांगितलं, दुसऱ्याने तिसऱ्याला सांगितलं का तिथे जा, तिथे जा, तुझे पैसे वाचतील. कारण संस्थांनाही वाटतोय का कमी पैशात भेटला. जी संस्था 1 लाख चष्मे द्यायचा उद्दिष्ट ठेवत होती देवाभाऊ सिरीजने, ती संस्था आज रोजी कमीत कमी 3 लाख या रेटमध्ये चष्मे पुरवू शकते. तर त्यांना असं वाटायला लागला का जो आपल्याला आपला ध्येय आहे का आपल्याला 1.1 डॉलर, 1.1 अब्ज लोकांपर्यंत चष्मे पोचवायचे आहेत, तर असे 10, 20, 50 साकीब गोरे जर उभे राहिले, विजन फ्रेंड जर उभे राहिले, तर हे ध्येय साध्य होऊ शकतो.
नक्कीच नक्कीच साध्य होईल.
आणि आज जो आहे महाराष्ट्र डे, आज अभिमानाचा दिवस आहे आमच्यासाठी. आणि ह्याच दिवशी ईश्वराच्या कृपेने जगात 120 देशांमध्ये आम्ही देवाभाऊ चष्मा हा नावाने झेंडा फडकवला, आमच्या नेत्याच्या नावाने झेंडा फडकवला. मी ईश्वराला हीच प्रार्थना करतो का माझ्यासारखे 100-200 सोशल वर्कर काम करणारे उभे राहो. माझी अद्याप कोणती संस्था नाही आहे, न रजिस्ट्रेशन आहे. मी प्लेन काम करतो ना, आजपर्यंत मी एकाकडून एक रुपया घेतलेला नाही आहे. मी देवाला सांगतो, मी पीडितांसाठी काम करतो, मी शोषितांसाठी काम करतो, तू मला दे. एकेकालचा हमाल साकीब गोरे आज रोजी सात समंदर पार नेपाळमध्ये येतो आणि इंग्लंडचा मनुष्य असो, अमेरिकेचा मनुष्य असो किंवा ऑस्ट्रेलियाचा मनुष्य असो किंवा नेपाळचा मनुष्य असो, त्याच्या नावावर सकीब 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 हा शब्द आहे. तो कशामुळे? कारण मी एक क्रांती घडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि हे सर्व माझ्या मागे उभे राहिले आहेत.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच त्यांचं स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण झालं आणि आज महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्र दिनाच्या दिवशीच आपल्या badlapur चा, आपल्या महाराष्ट्राचा चष्मा आहे तो जगातला सगळ्यात स्वस्त चष्मा ठरलेला आहे. Mayuresh Kadav, Ekmat news, Kathmandu, Nepal.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.